टाकती जाग नव्याने जाग पेटू दे आग मराठी. टाकती जाग नव्याने जाग पेटू दे आग मराठी.
शाखा क्रमांक नऊच्या वतीने आमचे सर्वांचे लाडके शाखा प्रमुख विशाल पडवळ, शाखा संघटक अर्चनाताई चव्हाण यांच्या माध्यमातून शाखा क्रमांक नऊ मध्ये गेले आठ दिवस विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. भगवा सप्ताह आयोजित केलेला आहे आणि आजच आपण प्रगती नाक्यापासून ते मंगलमूर्ती नाक्यापर्यंत स्वच्छता अभियान घेतलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये बरेचसेच आमचे वरिष्ठ पदाधिकारी मुलुंड विधानसभेचे सर्वजण आहेत आणि विभाग क्रमांक एकचे विभाग प्रमुख सन्माननीय उदयजी पाटेकर आणि विभाग संघटक सुवर्णा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या विभागामध्ये अनेक प्रकारचे भगवा सप्ताहानिमित्त कार्यक्रम आयोजित करतोय.
आपल्याला जे भगवा फडकवायचा आहे, खरोखर आमचे प्रत्येक कार्यकर्ता, गटप्रमुख असू दे, उपशाखा असू दे, महिला पुरुष अहोरात्र मेहनत करतायत आणि प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सामील होत आहेत. त्याच्यामुळे भगवा शंभर टक्के फडकेल एवढा विश्वास देतो. जय जय महाराष्ट्र. ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने शाखा शाखा क्रमांक नऊ अभियान, स्वच्छता अभियान हे दरवर्षी आम्ही राबवतो, पण त्याही वर्षी राबवलेलं आहे. पण यावर्षी ॲक्च्युली आम्ही भगवा सप्ताह ब्लड कॅम्प पण आम्ही घेणार आहोत. परत वह्या वाटप असेल, छत्री वाटप असेल, मुलांना बॅग वाटप असेल, असे कार्यक्रम आमचे भगवा सप्ताहामध्ये आहेत. आणि शाखा क्रमांक नऊ इथले सर्व वरिष्ठ पदाधिकारी हे नेहमी सक्रियाने भाग घेतात. शाखा विशाल पडवळ असेल, शाखा संघटक साव सावंत मॅडम असतील, यांच्या पाठीमागे संपूर्ण वरिष्ठ लोकांची टीम आहेत. आणि हा कार्यक्रम विभाग क्रमांक एक मधून आमचे लाडके विभाग प्रमुख.
श्री उद्धवसाहेब ठाकरे त्यांचा आज वाढदिवस आहे आणि उद्धव साहेबांच्या कार्याला कुणीच अ, अ, त्याच्यामध्ये दुजोरा नाही आहे की त्यांनी जे काम केलंय ते मला वाटत नाही याच्या अगोदरच्या आणि याच्या नंतरच्या सरकारला कधी जमलं असतं, कारण करोना काळामध्ये जे काम उद्धव साहेबांनी केलंय ते काम त्यावेळेला जर दुसरा कुठला मुख्यमंत्री असता तर त्यांनी कधीच केलं नसतं आणि कधीच महाराष्ट्राला वाचू शकले नसते, याच्यामध्ये आम्हाला खात्रीच आहे. अशा आमच्या उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक शाखेमध्ये आमच्याकडे कार्यक्रम चालू आहेत. आमच्या अठरा नंबर शाखेमध्ये सुद्धा भरपूर असे भगवा सप्ताहाचे कार्यक्रम चालू आहेत आणि आमच्या नऊ नंबरमध्ये सुद्धा कार्यक्रम चालू आहेत. अशा कार्यक्रमांची रेलचेल असताना हे आम आमची एक अ, काय म्हणतात ते आदर आहे आमचा अ, उद्धव साहेबांबद्दल. त्या आदरासाठी आम्ही हा अ, हे सगळे कार्यक्रम करतोय. आमच्या उद्धव साहेबांना उदंड असं आयुष्य आई भवानी देवो आणि त्यांना निरोगी आयुष्य मिळ लाभो, अ, ही आईच्या चरणी प्रार्थना आहे.
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए।